पुण्यातले उद्योजक लक्ष्मण शिंदे यांचा बिहारमध्ये खून झाल्याचं आता समोर आले. व्यवसायानिमित्त लक्ष्मण शिंदे बिहार राज्यात गेले आणि तिकडेच गुंडांनी त्यांचा खून केला. पुण्यातल्या कोथरूड पोलिसात ते हरवल्याची तक्रार दाखल होती. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांच्याकडून. चंद्रकांत, खून नेमक्या कोणत्या कारणासाठी झाला आणि या प्रकरणी काही कारवाई झाली आहे का?
बहुतेक मायनिंगच्या खंडणीच्या वादातूनच झाला असावं, कारण त्यांना ऑर्डर तिकडली 100 कोटीची मिळाली होती. मायनिंग संबंधी जी उपकरणं आहेत ती ऑर्डर मिळाल्यामुळे ते 11 मार्चला तिकडे बिहारला गेले. तिथून पटण्याला 11 तारखेपर्यंत त्यांचा मोबाईल चालू होता, पण 11 तारखेला म्हणजे 11 मार्च त्या दिवशी त्यांचा मोबाईल जो बंद पडला, म्हणजे एकदम आउट ऑफ रीच गेला. तेव्हापासून ते मिसिंग होते आणि अखेर 12 एप्रिलला त्यांचा खून झाल्याचं लक्षात आलं आणि 14 एप्रिलला त्यांची बॉडी सापडली तिकडल्या पोलिसांना आणि आज अखेर ती बॉडी इकडे घेऊन येतात. ऑब्व्हियसली हे तिकडले जे मायनिंगचे माफिया आहेत त्यांनीच त्यांचा खून केला असा असावा असा एक पोलिसांचा अंदाज आहे. तपास सुरू आहे, पण एक चांगला मराठी उद्योजक तिकडे बिहारमध्ये गेला आणि तिकडे त्याचा मर्डर होतं, ही खूपच दुर्दैवी आणि चिंताजनक बाब आहे. मग उद्योजकांनी बाहेर जायचं की नाही असा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. सीओपीचे ते विद्यार्थी होते, विशेष म्हणजे ते नामांकित इंजिनिअरिंग कॉलेज आहे पुण्यातलं.
नक्कीच चंद्रकांत, धन्यवाद या माहितीसाठी. तर पुण्यातले उद्योजक लक्ष्मण शिंदे यांचा बिहारमध्ये खून झाला. व्यवसायानिमित्त ते बिहारला गेले होते आणि तिथे त्यांचा खून झाला.
Zee 24 Taas.